असंच काम केलेलं आहे.
बरोबर. सर, जसं आपण महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या इतर भागात गेलो तिथे जागेचा तशी काही अडचण नसते, पण खास करून आपण मुंबईकडे आलो तर मुंबईमध्ये विशिष्टच प्रमाणामध्ये जागा असते जी स्थानकं आहेत ती. आता हे जे सौंदर्यीकरण होतं आहे किंवा अद्ययावतीकरण होतं आहे या अंतर्गत, तेव्हा काय विचार केला गेला आणि त्या अंतर्गत हे सौंदर्यीकरण करण्यात आलं?
यामध्ये मुंबईमधल्या स्थानकांसाठी मुख्यत्वे करून जागेची अडचण ही नक्कीच होती आणि याच दृष्टिकोनातनं जसं आम्ही परेल स्थानक आहे, परेल स्थानकामध्ये आपण तिथे पार्किंगच्या जागेसाठी अडचण निर्माण होती, तर त्या दृष्टिकोनातनं आपण तिथे एलिव्हेटेड पार्किंगचं निर्माण केलेलं आहे, ज्यामध्ये साधारणपणे पन्नास दुचाकी वाहनांची पार्किंग आपण करू शकतो. यातून आपण ग्राउंड फ्लोअरवरची एक मोठी जागा प्रवाशांच्या दृष्टिकोनातनं आवश्यक अशी जागा सर्क्युलेटिंग एरिया म्हणून डेव्हलप करू शकलो, ज्यातून प्रवाशांना सोय देखील झाली, सोबतच प्रवाशांचा जो प्रवास आहे तो देखील सुकर झाला आणि सोबत प्रवाशांना येण्याजाण्यासाठी जी अडचण निर्माण होती किंवा दुचाकी वाहनं पार्क करण्यासाठी जी अडचण निर्माण होत होती ती देखील आपण दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळंच आपण अशा प्रकारचे सगळी सर्व स्थानकावरती, देवलाली स्थानकावरती देखील आपण सर्क्युलेटिंग एरियाची डेव्हलपमेंट केलेली आहे.
हं, हं.
धुळे हे एक जिल्ह्याचं ठिकाण, त्या ठिकाणावरती देखील सौंदर्यीकरणाची आपण जागा केलेली आहे. सोबतच तांत्रिक दृष्टिकोनातनं प्लॅटफॉर्मवरती इम्प्रूव्हमेंट केलेली आहे, सर्क्युलेशन एरिया वाढवलेला आहे. अशा प्रकारची कामं आपण सर्व जागी करतो आहे. पण नक्कीच मुंबईमधली जी स्थानकांची कामं चालू आहेत त्या स्थानकांमध्ये जागेच्या अडचणीमुळं अजून जास्त टेक्नॉलॉजीचा वापर तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातनं आपण अजून जास्त करतो आहेत आणि ज्यातून उपलब्ध असलेल्या जागेचा जास्तीत जास्त प्रवाशांच्या सोयीसाठी वापर करतो आहोत. आणि यासोबतच आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, परेल आणि चिंचपोकळी अशा काही स्थानकांवर देखील एक डेकची निर्मिती करतो आहोत, ज्यातून डेक म्हणजे आपण त्याला फर्स्ट फ्लोअर म्हणू शकतो. ग्राउंड फ्लोअरवरती स्टेशन आहे आणि फ्लस फर्स्ट फ्लोअरवरती आपण डेक निर्माण करतो आहे, ज्यातून तितकीच जागा प्रवाशांच्या वापरासाठी देखील कामात येईल.
हं, हं.
आणि अशा सर्व जागांमध्ये आपण प्रवाशांच्या आवश्यक असलेले, समजा तिथे दुकानांसाठी काही आवश्यकता असेल किंवा बाकीच्या कुठल्या प्रवाशांच्या सोयीच्या आवश्यकता असतील, त्या देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
म्हणजे उपलब्ध जागेमधून जागा पुन्हा निर्माण करणं अशा प्रकारचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे. पुन्हा आपण महाराष्ट्राकडे येऊयात.